छकडा हाकलते मी, बस झाला.
वहिनी तिकडे आहेत ना म्हणून आलाय. सो गाईज आपल्या समोर आहे सोन्या आणि गाईज आलेला आहे मथुर.
छोटा मथुर अजून लहान आहे. जेव्हा मला वाटेल बैल.
गुड मॉर्निंग गाईज, परत एकदा स्वागत आहे आपल्या Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी चाललोय पंकजदादा सोबत उसाटण्याला. पंकजदादाचा आताच कॉल आलेला, तो केकवर्ल्ड स्टुडिओला आलाय. तर आता आपण केकवर्ल्ड स्टुडिओला जाऊ आणि मग निघूया उसाटण्या अड्ड्यावर. तर कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका, आज पण मजा येईल.
कमॉन कमॉन कमॉन,
चलो चलो शर्ती.
याला स्वप्नील दादा सांगतो.
ओके सो गाईज स्वप्नील दादा आले आणि आम्ही डायरेक्ट निघालोय उसाटण्या अड्ड्यात. गाडी पार्क केले लांबच, जाम गर्दी आहे आज पण, बघू शकता. सो गाईज पोचलोय आम्ही अड्ड्यात, म्हणजे 1 किलोमीटर लांब आहे अजून आणि फुल ऊन आहे.
लय लय लांब आहे.
टोप्या बिप्या घेऊनच आलोय.
मला पण इशा रस्ता आहे ना पण <laughs> काय रे, तुझा म्हणजे उऱ्या टाकून जावं लागेल.
हा आहे ना ना
आईच्या गावात
हे बघा, आणि आल्या आल्या स्वप्नील दादांचा फॅन आणि पंकज दादा पण आपल्या सोबत आहे.
यारा लसण मी कसा आलो. हो भाई, आज फुल धमाल, आज हा छकडा हाकलते मी, बस झाला.
आज वहिनी तिकडे आहेत ना म्हणून आलाय दादा.
हो
न आज बघूया मस्तपैकी मुलाखती घेऊ, लवकरच आलोय तुमच्यासाठी.
हो,
फुल भारी ब्लॉग देऊ आज. आणि गाडी लय लांब लावली कारण की आम्हाला नंतर निघायला पण बरा पडेल.
बराबर, लवकरात लवकर निघू.
आणि लय गर्दी आहे गाईस, फुल भरलाय अड्डा. जाऊया. तर गाईस बैल फाकलेला माणसं पला, दादा पळाला इकडं.
आणि इकडे आम्ही पण फाकलो. तिकडे बघतात काय लयला?
हा इकडे सोडता.
बघ लगेच झाली काय?
तर गाईस गेट पास अजून भरपूर गाड्या आहेत तिथं. सो गाईस जेवणाची फुल सोय आहे इकडं अड्ड्यात, पूजेचा जेवण आहे. सो गाईज इथं बघू शकता महाराजांची मूर्ती आहे आणि इथे सगळे प्रेक्षक मान्यवर गेस्ट बसले आणि इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे. आणि इथं दादांचा फॅन आले बारीकशे आणि इकडं कुस्तीचा पण आहे थोड्याच वेळात. यांचा हळदी कुंकू आहे का हलत चाललंय बघा. काय घेतस पंकजदा? बोरा.
बोरा घेतो बोरा.
आल्या आल्या भूक लागली आम्हाला, जरासा चारताव.
10 रुपयाची बोरा दे, 10 रुपयाचा आहे ते.
सो गाईज आम्ही भरपूर प्रकारचा खाना घेतलाय, बोरा घेतले आणि काय इकडं मिक्स आहे.
तू काय घेतली? आंबा घेतलं.
आल्या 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 चुमरी पारली आम्ही, भयाचा धंदा केलाय आणि बघूया आता काय कुठले कुठले नंदी भेटतात आज बघायला. खास स्वप्नील दादा आले तुम्हाला कसं वाटतं आज येऊन?
मस्त वाटतंय.
मस्त. पहिल्यांदा आले स्वप्नीलला
मी लहानपणी जायचो पहिले, आमची बैला होती लहानपणी.
आणि मी पण जास्त जात नाही, पण आता काय
मी येत का नाही माहिती का, बरं यायला लागल.
ते तर आहे गाईज, कारण की दादांची पण कामं असतात.
चांगला सोडून मग बैल घ्यायला लागल.
गाईज सुंदर बघू शकता आज कसा आणि सुंदर सोबत पब्लिक आहे. आणि गाईज मथुर आलेला आहे. गाडी भेटते. मथुरची फॅन फॉलोइंग बघा गाईज किती आहे, किती पब्लिक आहे साईडला.
कधी लागणार आहे मथुरची?
गाईज आमच्या शर्ती साईडला राहिल्या, आम्ही नुसतं खाता बस बकासुरासारखं,
आलेपासून धावायलाच लागलो.
आणि आम्हीच बकासूर झालोय.
बकासूर आला नाही म्हणून आम्ही बकासूर बनलो.
आणि आता ऍपल ज्यूस घेतलाय, मस्तपैकी फ्रेश वाटतंय फुल. मी पण आता पितो. गाईज एवढी बाईला फासली का गाडी उशी उर गेला, गाडी मुरली.
पळालो. ही गाडी सोडली डायरेक्ट डायरेक्ट. काय लय लय डेंजर भाई, समोर थांबूच नका, लय फास्ट येतात.
दादा टेम्पोच्या माग नाही, यांचा बिचाऱ्यांचा बिनकारण मोरला, याच्या वर्षी गेलं. शर्यत जिंकले याही बिरजा टॉपची गाडी आणि एक घाटावचा बैल होता त्यांना हरवलाय.
गुलाल उडलाय यांचा, गुलाल उडलाय.
काहीच आपल्याला भेटलाय सूरज भाऊ आणि आम्ही सगळे ब्लॉगर सोबत भेटलो, जाम ब्लॉगर आहोत.
पंकज दादा पण भेटले.
काय नाही, दुसऱ्यांदा आलोय अड्ड्यान, पण भारी वाटतं, एक नंबर.
डेली व्लॉग नंतर आज बैलगाडा क्षेत्रामध्ये काय बोलतो
बैलगाडा क्षेत्रामध्ये जरा बायको गेली माहेरी, म्हणून मी जरा बैलांचा आस्वाद घ्यायला आलो.
दादा? काय बोलतोय, आज एक मानाचं मैदान म्हणजे या मैदानाबद्दल खूप सारे
हा, मला सकाळी मित्राचा फोन आला की शर्यत मोठा आहेत म्हणून, काय बैलगाडा महोत्सव, तो आलोय, बघूया ब्लॉग करते. तुम्हाला त्या बैलगाड्याला फुल सपोर्ट भेटतोय, आता बघू माझ्या ब्लॉगला किती सपोर्ट भेटतोय.
नक्कीच पंकज दादा
आपल्याला भेटलाय सूरज भाऊ. सूरज भाऊ, मी तुझ्या ब्लॉग बघतो आणि तुझ्या ब्लॉग मधूनच मी काही ना काही नवीन करायचा प्रयत्न करतो.
धन्यवाद भाई. नक्कीच भाऊ, या क्षेत्रामध्ये ना जाम स्कोप आहे, करत राहा, मेहनत करत राहा, नक्कीच यश भेटतंय 100%.
तू किती वाजता आला तू?
मी 9:15ला आल्या, थोडासा उद्घाटनाचा कार्यक्रम वगैरे होता आणि थोडंसं एक दोन गोष्टी रात्री आलेलो मी तर दाखवायच्या राहिलेल्या, तर त्या पण दाखवल्या.
नाही, मी ऍक्च्युली तुझ्या ब्लॉग मुळेच मला तर काही गोष्टी डिटेल्समध्ये समजल्या. तू डिटेलमध्ये टाकलेला ते भारी होता, भरपूर जणांना समजतं. आणि आताही
नक्कीच भाऊ मेहनत करत राहा, कारण का आज कारण का एवढं सगळी लोक आहेत आणि संपूर्ण बैलगाडी शर्यत दाखवून तसेच इतर आपण मुलाखती किंवा आणखी बैलांबद्दल माहिती आपण पोहोचवतो, एक नक्की चांगलं काम आहे.
अरे त्याला मुलाखत किती घ्या
कर स्कोप आहे 100%.
<laughs> Thank you, thank you.
धन्यवाद भाई.
<laughs>
6 लाखाची होती ना? हा, 5 लाखाची, 5 लाख.
गाईज बघू शकता किती गर्दी झाली. 5 लाखाची शर्यत जिंकली यांनी. फुल जल्लोष, फुल पब्लिक.
मोठी गाडी आज बघायला भेटते.
फुल धमाका होणार आज.
आज फुल धमाका होणार.
धमाका आहे, धमाका आहे आज. फुल मजा येते बघून. असा
बघून मजा येते.
आपलाच आहे का?
आपलंच बैल आहे, एकदम आनंद होता आज, बड्डे होता मुलगा.
कसं वाटतंय तुम्हाला? फुल आनंद. बर्थडे आहे का तुझा? Birthday, happy birthday to you. तुझ्या बर्थडेच्या निमित्त शर्यत होती का? जिंकला, तुला कसं वाटतंय? बैल जिंकला आपला, गुलाल घेतला, एक नंबर. आणि काय हा दादा आहे यांचा, सगळे इकडे फुल आनंद आहेत. तर गाईज आपले दादा आहेत ज्याने आज विजय घेतले. तुम्हाला कसं वाटतंय गुलाल घेऊन दादा?
खूप आनंद वाटतोय गुलाल घेतल्याबद्दल आम्हाला.
आपल्या बैलांचं नाव काय दादा?
बैलाचा आपल्या सुंदर आणि महेश पाटील तारले भिवंडी यांचा गरुड्या.
गरुडे आणि सुंदर. ओके, कोणाची गाडी मारली?
आज आमची गोलोरीवाल्यांची गाडी झालेली आहे.
आता परत शर्यत होणार आहे का नाही होणार आहे, काय विषय?
बघूया, कोणाचं असलं नाव तर पुन्हा होईल.
लगेच जाल.
तर आवडेल आम्हाला पण बघायला.
नक्कीच.
हे दादा आपले
हे सातारा कराडचे.
आम्ही ताडावली भिवंडीवाले.
लांबून आलेत खूप.
आज आमचे मित्र विश्वनाथ कालन आणि कारगिल ग्रुप ते आमचा पहिला होता.
कसं वाटतं तुम्हाला?
आज आम्हाला भरपूर आनंद आहे, कारण की आमचा मागे डाव्या पाठीतनं इथे गुलाल गेला होता, तो आमच्या कारगिल ग्रुप रेडूतने सुंदर बैला आमची अतिशय चांगली शर्यत झाली, त्यामुळे आज आम्ही भरपूर आनंद आहे. बघू आता दुसरं कोणतं नाव असलं तर नियोजन आहे आमचं काय.
नक्कीच नक्कीच आम्हाला बघायला आवडेल.
बघायला पण आवडेल आम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही भिवंडीचे भाऊजी आहात का?
हो, भिवंडीच्या भाऊजी.
भिवंडीचे भाऊजी. हा हो, आता भिवंडीचे नाही, ठाणा पालघर सगळ्यांचाच भाऊजी झालोय.
तर गाईज आम्हाला मथुर भेटला, म्हणजे मथुर नाही मगाशी भेटला ना.
मथुर नाही, सोन्या. हा, मथुर भेटला तिथं.
आणि आता एक तुम्ही बघितले असेल मुलाखत, आणि आता आम्हाला सोन्या बैलाचा पत्ता लागलाय. तर आता जयेश शेठ पाटील यांचा पण बहुतेक आपली भेट होईल. तर खास करून
हो, तो काय तिकडे पब्लिक आहे.
सूरज भाऊ मुळे झाला. सूरज भाऊ पुढे आहे आणि आम्ही चालतोय आता सोन्या बैलाजवळ चाललोय. बघूया कसं वाटतंय, काय काय भेटतंय. इकडं बघा आमचा काय चाललंय. अरे गुताचो पंकजदा. सो गाईज आपल्या समोर आहे सोन्या, आणि सोन्याला आज दादा पळवला नाही का?
नाही, आज न बोलवला, आज फक्त प्रदर्शनासाठी आणलेलं.
ओके, आता कुठे बघायला भेटेल आपल्याला सोन्या?
आता 2 तारखेला तिकडं अड्डा आहे ना, ते पिंपलघरला, तिथे भेटेल.
तिकडे पण मोठ्या शर्ती असेल.
तीनाच्या शर्ती आहे, तिथे भेटेल.
ओके, तर हे आहेत दादा. दादा तुमचं नाव?
सतीश म्हात्रे, हरिग्रामचा आहे मी. सोन्यासाठी इकडं आलो आहे.
ओके, दादा अड्ड्यात आहेत ना?
हा दादा अड्डा.
तर आपण बघूया दादा भेटत का अड्ड्यात. आणि सोन्याजवळ आलेलो आम्ही. पप्पी पप्पी मला उडवेल इकडे पप्पी.
सेल्फी घेता फक्त, सेल्फी घेता फक्त.
आता माझे पप्पी दिले असतील जोरदार.
<laughs> आणि बघू शकता इथे जोकर आराम करतोय.
झाली का शर्यत दादा? अजून बाकी आहे?
छोटा सोन्या.
कधी होईल तरी शर्यत आपली?
अजून नाव सोडलंय, अजून हे नाही झालं.
छोट्या सोन्याची नाही का?
टाइम लागेल काय?
माहित नाही त्याची.
माहित नाही काय? चालेल, बघतो आम्ही डायरेक्ट जयेश शेटलाच
दादा तुझं नाव काय?
गणेश आंबोरे.
विचारतो.
गणेश आंबोरे.
आंबोरे.
तर ब्रो आहे इथं आपला.
ठेवू चालू.
मग गाईज आपल्याला भेटला युवा भाऊस. कोण कोण आलाय?
काय बोलू, आलो गावातली पोरं सगळे, सगळे आलो आम्ही आता.
गावातले बरं आहेत.
बघू चहा बी आला, जेवलो बिवलो बघा.
ये मग भेटू.
हा भेट.
गणेश वाले हलगी वादक, हलगी वादक कुठे असतील त्यांना विनंती आहे, आपण मातीच्या आखाड्याकडे यायचं. हलगी वादक. हॅलो हॅलो, हलगी वादक कुठे असतील, हलगी वादक त्यांना विनंती आहे, आपण या इकडे.
बघू शकता पब्लिक आणि शर्यत प्रेमी बघा झाडांवर नेहमीप्रमाणे. आणि काय झालेला आहे मथुर आणि पब्लिक बघा किती आतुरता. आणि बघू शकता मथुरच्या विजयाचा आनंद जल्लोष बघा किती पब्लिक चालले आतून बाहेरून फुल पब्लिक. मथुरची फॅन फॉलोईंग बघा दूर झाला दूरला.
चला संकू शेठ.
सो गाईज तुम्ही बघितले असेल आता मथुरची शर्यत झाली आणि मथुरच्या मागे एवढी पब्लिक, एवढी फॅन फॉलोईंग आहे का अख्खी पब्लिक आता इथं अजून जमते. आणि आम्ही पण चाललोय मुलाखतसाठी.
सर्व लग्नाच्या आधी. आजचा जामच भारी आहे आणि खूप पब्लिक आहे, खूप म्हणजे खूप.
दादांचे फॅन मुवमेंट्स. आता दुसरा काय कलिंगड ट्राय करतो आम्ही, कलिंगड.
तुम्हाला आनंद हार्दिक शुभेच्छा. आणि दादा, मुंबई केसरी जे आपलं 2 तारखेला जे मैदान होणार आहे, पहिल्यांदा आपल्या म्हणजे मुंबई विभागात ते मैदान होणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मैदान भाऊ, मैदान ठेवायला सगळे ठेवणार, पण पार पाडा व्यवस्थित, कुठे काळबूट लागून देऊ नये.
हा, त्या दिवशी आपला मथुर दिसेल का आपल्याला?
मथुर अजून काही आम्ही ठरवलेला नाहीये, पण राहुल पाटील या नावाने, रणवीर राहुलभाई पाटील या नावाने एक तरी बैल तिथे दिसेल. दादा, मथुर सोबत तेजाबद्दल बोला ना. तेजा बोलला तर आमचा टॉपचा हत्यार आहे. आम्ही त्याला एकदम शांत ठेवला आहे. कधी आम्हाला वाटला बाबा हा चान्स देत नाही, मग त्याला गाफीलमध्ये आम्ही तेजावर त्याला घेऊ. याच नावाने रणवीर राहुलभाई पाटील याच नावाने तेजा माझा स्वतःचा आहे, माझा वैभव भाऊ आहे, मथुर सुद्धा त्याचा आहे. म्हणजे एक भाऊ सांगतो आज एक बघा रक्ताचा नातला नसला तरी पण एक बाहेर किती जीव लावतो एकमेकांशी. आपली तसं वागणूक पाहिजे, आपण राहिलं पाहिजे तसं ना सर्वांशी एकदम प्रामाणिकपणे राहायला पाहिजे. दोस्ती करायची तर दिल से.
त्याचं नाव काढलं जाईल बरोबर.
संघटना आपण बनवलेली आहे, जे योग्य वाटेल तेच टाका.
हे सर्व आम्ही
ठीक आहे. काही अपशब्द गेल्या ही गाडी महाराष्ट्रात मी कोणालाच नाही सापडली,
जाती वेगवान
म्हणजे कोणत्याही मैदान असू द्या, म्हणजे मला लहानपण याच्यातच गेलेलं आहे ना, मला माहित आहे ही गाडी कशी पळेल बिनजोडला.
नक्कीच दादा, आज आपल्या नियोजनाखाली कृष्णा पळतोय, बाजी पळतोय, तसेच तेजा देखील आलं.
कृष्णा बाजी पळतोय, तेजा पळतोय. तेजा भरपूर दिवसापासून पळायचा, भरपूर दिवसापासून, पण आम्हाला असं वाटायचं की आपण एक बैल वरती पळवण्यासाठी ठेवायला पाहिजे.
तरी पण दादा लोकांची
काय छोटा मथुर अजून लहान आहे, जेव्हा मला वाटेल बैल असे भरपूर मी घेतलेले आहेत. छोटा मथुरच्या व्यतिरिक्त अजून भरपूर आहे. तो कृष्णा पण जिंकला बघा. हा, आणि ते पोरं आपल्याला जीव लावतात.
तर दादा एक शेवटचा प्रश्न विचारेन दादा, या शर्यती क्षेत्रामध्ये तुम्ही माणसं तर खूप कमवली, याच्या व्यतिरिक्त काय कमवले आपण?
काय कमवायला असं काहीच नाही. जे मिळवलं होतं सगळं ते मिळवलं, सगळे मी घेऊन गेले एके गाडीमध्ये. बाकी माझ्याकडे सगळे माणसं आहेत, तुम्ही लोक आहेत, त्याच्यातच आनंद आहे ना. माझी फॅमिली खूप खुश असते याच्यामध्ये.
नक्कीच आज शुभम दादा झाले, गौरव दादा झाले, एवढं सगळ्या लोकांचा सपोर्ट काय बोलता?
अरे सपोर्ट पोरं आहेत ते माझे.
संध्याकाळ झाले तरी पब्लिक बघा किती आहे. सो गाईज आम्ही आता निघालोय कडेकडेने घरी आणि गाडी भेटत नाही, गाडी लय लांब लावली आम्ही.
कडे कडेने लय लांब लावली.
दादा पण वैतागले, स्वप्नील दादा, पंकज दादा नाही. आणि आम्ही घेतला मस्तपैकी जो जो भेटला ते.
मी वैतागलो because of या दोघांच्या बाई वैतागलो.
मग
आम्ही ब्लॉगर लोक धावतो इकडे तिकडे.
हे ब्लॉगर लिस्टत अवरोधात.
गाईज आमची जिंदगीच अशी आहे तर काय करायचं. <laughs>
ब्लॉगिंग पे ही जिंदगी.
ब्लॉगिंग पे जिंदगी. आणि आम्ही चालतोय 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 पण गाडी काय येई नाही आमची.
पंकज बी लाईक मी पण नाही ना.
पंकज भी लाईक मी येईल.
<laughs> आणि आता आलेलो आहोत, गाडी जवळ आलेली आहे. तसे पण मथुर बैल भेटला, सोन्या भेटला आणि पण ते जयेश दादा नाही भेटले, ते थोडे दुसरीकडे होते.
सुंदर पण भेटला.
आणि भरपूर काही गोष्टी दाखवायला नाही भेटल्या कारण की आम्हाला आता जायचं आहे दुसरीकडे. तर गाईज आलोय गाडीजवळ आणि हे बघा गाडी जिंकलो आम्ही वाटतं. कुठली घ्यायची, कुठली घ्यायची दादा?
येऊ मर्सडीज
पण याच्यात मर्सिडीजच नाही, फॉर्च्युनर, कॅमरी.
नाही नॅनो बिनो घेऊ तर
त्याच्यामधली टॉपची गाडी घेऊ आपण.
हा मग कॅमरी आहे ना, ती कालीवाली घेऊ. आणि काही चला निघतो आता, वैतागले दादा नाही तर मारतील मला. <laughs> बघू शकता आमचं कसं झालं.
चला चला तिथून राहुल पण पार्टी घेऊ चला.
कारण विनायक हो
चला, राहुल भाईचा बड्डे, राहुल भाईच्या बड्डेला चाललोय, तर भेटूया पुढे. सो गाईज, शर्तीच्या अड्ड्यातून आलो आणि तब्येत पूर्ण बिघडली, तर झोपलो डायरेक्ट येऊन घरी. आणि कसा वाटला आपला छोटासा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तो घंटा आहे ना त्याला पण दाबा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये लवकरच.